गोंडखेड येथील जामनेर तालुका सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवारी 31 मे रोजी होत आहे. या सभेत कारखान्याची मालमत्ता विक्रीबाबतचा महत्त्वाचा विषयावर चर्चा होणार असून शेतकरी सभासद या विषयावर काय निर्णय घेतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. सर्वतोपरी प्रयत्न करूनही जामनेरचा साखर कारखाना सुरू न होऊ शकल्याने व भविष्यातही कारखाना सुरू होईल की नाही याची शाश्वती नसल्याने मालमत्ता विक्रीचा निर्णय घेण्यात आल्याचे सांगण्यात येते. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे काल जळगाव दौऱ्यावर आले असता त्यांनी एक सूचक विधान केले. ते म्हणाले, कारखाने विक्रीला शासनाने बंदी घातली आहे, मात्र 30 वर्षाच्या करारावर भाडेतत्वाने देता येतील. तसे पाहिले तर जामनेरचा साखर कारखान्याचा एकही गाळप झालेला नाही. इमारत उभी राहिली, यंत्रसामुग्री आली, पण साखर काही बाहेर पडू शकली नाही. सुमारे 35 वर्षापासून जे स्वप्न भागभांडवलधारक शेतकरी पाहत होते ते स्वप्न अखेर स्वप्नच राहिले. सध्या कारखान्यासाठी दिलेली आमची शेतजमीन आम्हाला बाजार मूल्यानुसार परत द्या अशी मागणी काही शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबत आज गोंडखेड येथील शेतकऱ्यांनी जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. अशीच मागणी यापूर्वी कारखान्याचे चेअरमन सुभाष बोहरा यांच्यासह जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्याकडे देखील निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शनिवारी होणाऱ्या वार्षिक सभेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शेतकरी हिताचा निर्णय घेऊन एकदा काय तो सोक्षमोक्ष झाला पाहिजे अशी मागणी जोर धरत आहे. साखर कारखाना हे एक दिवा स्वप्न होते, ते पूर्ण होते की नाही हे कळेलच, पण शेतकऱ्यांना हिताचा निर्णय घेतला गेला पाहिजे.